आई म्हणाली आज चिकोल्या करूयात. मी म्हटलं त्यावर जर तडका नसेल तर काय मजा, चला बघूयाच. मस्तपैकी चिकोल्या बनवण्यासाठी हे काय घेतले माहिती आहे? चिंच, आंबट गोड मस्तपैकी चिंच पाण्यात भिजत घातली आहे आणि डाळ आधीच तुरीची डाळ कुकरला छानपैकी शिजवून घेतली आहे. आता आपण करतोय ती घालतोय फोडणी. पातेल्यामध्ये छान तेल ठेवलंय, कडाडून तापलं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी घातली आहे. नागपंचमीच्या दिवशी आवर्जून चिकोल्या करतात बरं का. अशी प्रथा आहे की त्या दिवशी तवा ठेवू नये गॅसवर असं म्हणतात जुने लोक. म्हटलं चला आपण पण काहीतरी करूयात छानपैकी भन्नाट. आईला पण खायचंय चिकोल्या, मग छानपैकी तडका देऊन आपण बनवूया दाल तडका विथ चिकोल्या. छानपैकी हळद टाकले, लसूण घातले बारीक केलेलं, जिरे मोहरीची फोडणी देऊन चांगलं तडतडलं की हे घातले लाल तिखट, थोडंसं धना पावडर आणि छानपैकी ही तुरीची डाळ जी घेतली होती शिजवून ती पण मस्त टाकली आहे. बघा कशा दिसतंय तर्री झणझणीत, आहा. थोडंसं पाणी पण घातलंय कारण आपल्याला चिकोल्या शिजण्यासाठी पाणी पण पाहिजे की नाही थोडं एक्स्ट्रा. हे बघा आपण जे ठेवले होतं ना थोडा वेळ पाण्यात भिजत, काय ठेवलं होतं? चिंच. हो, छानपैकी ती चिंच आपण आता पाण्यात भिजलेली त्यात टाकली आहे, त्यामुळे वरणाला कशी आंबट चव येते, जरा छान चवदार लागतं. पाण्यात भिजत घातल्यामुळं ते पाणी पण थोडंसं आंबट बनतं. नंतर घातली कोथिंबीर, त्याआधी घातले मीठ. आणि ही काय आहे माहिती आहे तुम्ही इथे साखर पण घालू शकतात किंवा गूळ पण किसून घालू शकतात, पण माझ्याकडे गूळ पावडर होती ऑलरेडी म्हणून मी ती गुळाची पावडर त्यामध्ये घातली आहे. म्हणजे गोड आंबट झणझणीत मस्त चवदार आणि टेस्टी हे आपलं वरण बनलंय. त्यानंतर कणिक मळून घेतलंय आणि मोठा उंडा घ्यायचा आहे लाटायला, अशी मोठी चपाती लाटली आहे. छानपैकी चाकू घेतलाय, उभ्या आडव्या मस्त लाईन्स वेग करून घेतल्या आहेत. तुम्ही ते वेगवेगळ्या शेपमध्ये करू शकतात. मी शंकरपाळा शेप केलाय, चौकोनी करू शकतात, त्रिकोणी करू शकतात किंवा गोल गोल देखील तुम्ही लाटून छानपैकी करू शकतात बरं का. आणि पातळ जेवढं केलं तेवढं त्या चांगल्या शिजतात, म्हणून मी छानपैकी पातळच लाटून घेतलंय. हे बघा, आणि छानपैकी कट केले आहेत. तिकडे नंतर वरणाला आली उकळी. वरण उकळेपर्यंत इकडे मी या चिकोल्या अशा लाटून घेतल्या आणि कट करून घेतले. आता इकडे उकळी आल्यावर छानपैकी त्या वरणात सोडून द्यायच्या आहे. मस्तपैकी वरणात सोडायच्या म्हणजे एक एक करून त्या टाकायच्या आहेत. आणि छान बघा कशी उकळी आली आहे मस्त, काय वाफा असा वास येतोय मस्त एकदम छान, काय सांगणार.
आणि या चिकोल्या त्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्या शिजू द्यायच्या आहे थोडा वेळ. मध्ये मध्ये त्यांना थोडंसं हलवायचं आहे, म्हणजे त्या तळाला खाली चिकटत नाही. गावाकडचे लोक पण छान करतात ही रेसिपी नेहमी. हे बघा, मस्तपैकी आपल्याला जेवढ्या पाहिजे त्या प्रमाणात घ्यायच्या आणि त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं, म्हणजे मस्तपैकी त्या शिजतात पण आणि खायला पण एकदम छान म्हणजे टेस्टी लागतात. तुम्ही लोणच्यासोबत पण खाऊ शकतात. हे बघा, थोडा वेळ शिजल्यानंतर एक 5 मिनिट, हे बघा कसे मऊसूत शिजलेलं आहे. कचरट असेल तर पोटात दुखतं बरं का, त्यामुळे छानपैकी ते शिजू द्यायचे. म्हणजे छान मऊ शिजलं की पोटात दुखत नाही, कुरकुर पोटात होत नाही. हे बघा, छानपैकी सर्व करून घेतलंय. आहा हा, कसल्या वाफा निघताय, किती मस्त आपल्या वरण चिकोल्या फोडणीच्या तडका दिलेल्या रेडी. त्यावर आता आपण हा देतोय तडका. तडका देण्यासाठी आपण काय केलंय, तडका पॅन घेतलाय, त्यामध्ये टाकलंय तेल, छानपैकी जिरं मोहरी घातली, थोडी हिंग घातलंय, टाकली लाल मिरची आणि हा घातलाय मसाला. आहा हा, मस्तपैकी झणझणीत, मस्त चमचमीत. आहा हा, मस्तपैकी तर चरकन मस्तपैकी आपल्या याच्यावर हा तडका टाकलाय. झणझणीत चमचमीत मस्त एकदम छान लागतं. यावरती कोथिंबीर आणि थोडंसं तुम्ही करताना ना तूप पण घालू शकता. मी घातलं पण सांगायचं राहून गेलं. त्यामध्ये तूप टाकून छानपैकी मिक्स करायचं. आणि हे बघा, वरतून छानपैकी कोथिंबीर टाकायची. सर्व करायला आपल्या तडक्याच्या चिकोल्या रेडी आहे. वाव, मस्त, किती छान दिसतंय बघा, तोंडाला पाणी सुटतंय. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा मंडळी. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye.